K M S news, आपलं कराड, आपला आवाज.
मलकापूर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपा व मित्र पक्षाच्या जाहीरनाम्याचं प्रकाशन पशुसंवर्धन मंत्री नामदार महादेव जानकर तसेच नामदार डॉक्टर अतुल भोसले व ज्येष्ठ नेते मदनराव मोहिते यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी काढण्यात आलेल्या प्रचार रॅलीत ढोलाच्या तालावर नामदार जानकर व नामदार भोसले यांनी ठेका धरला होता. मलकापूर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपा व मित्र पक्षाच्या जाहीरनाम्याचं प्रकाशन पशुसंवर्धन मंत्री नामदार महादेव जानकर तसेच नामदार डॉक्टर अतुल भोसले व ज्येष्ठ नेते मदनराव मोहिते यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी काढण्यात आलेल्या प्रचार रॅलीत ढोलाच्या तालावर नामदार जानकर व नामदार भोसले यांनी ठेका धरला होता.
मलकापूरच्या तमाम जनतेला नम्र आवाहन करण्यासाठी आलो की विकासाला मतदान म्हणून तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला विजयी केलं पाहिजे. आणि जे जे आम्हाला केंद्रात आणि राज्यात सत्ता आपली असल्यामुळे या जनतेचं हित करण्याचा अधिकार आम्हाला आहे आणि ह्याची सेवा करण्याची संधी द्यावी. कराडच्या जनतेचं मी अभिनंदन करेन की कराडलाही त्यांनी रिझल्ट चांगला दिला. जिल्हा परिषद पंचायतच्या वेळेस देखील अतुल बाबांच्या नेतृत्वाला यश दिलं आणि हे जर दिलं तर येणाऱ्या विधानसभेची रिहर्सल चांगली होईल आणि हा एक शुभ संकेत जाईल आणि आम्हालाही विकास करण्यासाठी एक मूड येईल. म्हणून मी आपल्या माध्यमातून सांगतो की इथं परिवर्तनाची सीमा म्हणून आजपर्यंत बरेच दिवस तुम्ही काँग्रेस पाहिलं, एकदा तरी सत्ता बदलून प्रयत्न करून देण्याचा प्रयत्न करावा आणि अतुल बाबाचं नेतृत्व सिद्ध करून दाखवा. माझं म्हणणं आहे की आमच्या आता जे मदनदादांनी सांगितलं त्यांचा शब्दच खरा होणार आहे. आम्ही शंभर टक्के विजय होणार आहे. एकाही सीटमध्ये आम्ही लो पोल चालणार नाही. सहज चाललो तर माणसा हजार चालत होती आणि लगेच चेहऱ्यावरून कळतं ना माणसाची सायकोलॉजी आप समजून येते किंवा माणसाची नियत नीती काय आहे. ही माणसं सरळ इनोसंट आहेत आणि डेफिनेटली अतुल बाबाचं नेतृत्व समजून. आणि आम्हाला कसं झालं की मदनदादाचा आशीर्वाद चांगला मिळाला तेवढं आमचं फुल फुल झालो आणि आज जनता आमच्याबरोबर आहे. भानगड काय झालं, नेतं तिकडे गेलं, सारे टॉपचे लीडर.
पण लढाई माजी मुख्यमंत्र्यांविरोधात आहे.
एक लक्षात ठेवा, असू द्या, जनता जनतेच्या बाजूने अतुल बाबा आहे.
अतुल बाबाला डोक्यावर कोणी घेतलं? जनतेनं घेतलं. शेवटी कोण असतं? जनता. राजा कधी श्रेष्ठ? प्रजा सुखी असेल तर राजा श्रेष्ठ असतो, प्रजा दुःखी असेल तर राजा त्या दिवशीच कधी पत्ता लागत नाही. म्हणून आज काय झालंय, जनता अतुल बाबाबर आहे. त्यामुळे माननीय मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री असतील त्यांच्याबद्दल काय नाही. आज त्यांना फिरावं लागतंय गल्ली गल्लीत. हे अपयश आहे ना साहेब. अतुल बाबा कुठं मुख्यमंत्री होता, त्यांचे बाप कुठं चुलते होते मंत्री यशवंतराव मोहिते, तेवढे विषय झाले, हे लक्षात ठेवा. आणि बाबा ह्या दोघा भावाभावातच दत्तकपुत्रातच भांडणं लावून ह्यांनी राजकारण केलं होतं. आता दत्तकपुत्र दोघं बी एकत्र राहणार आहेत, हे लक्षात ठेवा. आजपर्यंत इतिहास काय या घरात झाला, भोसले आणि जगतापात ह्यांनी राजकारण करण्याचा प्रयत्न केला आणि हे गप्प बसले. मला सारंच कळतं असं दाखवून नाही. आज तसं नाही, जनता हुशार झालेली आहे आज. त्यामुळं आज डेफिनेटली मलकापूरमध्ये परिवर्तन अतुल बाबाच्या दृष्टीनं होणार आणि कराडमध्ये सुद्धा आम्ही विजय मिळवणार.
भारतीय जनता पक्ष व मित्र पक्षाच्या वतीनं खूप मोठा प्रतिसाद आम्हाला आता मिळायला लागलेला आहे. मला निश्चित खात्री वाटते भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील, सगळे उमेदवार मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील. ज्यांचा समाजावर प्रभाव आहे, ज्यांची मागणी होती ते सगळे नेते आज मलकापूरच्या प्रचारामध्ये उतरले आहेत. मग चंद्रकांत दादा असतील, रणजित पाटील साहेब असतील आणि विशेषतः आम्ही खास बाब म्हणून महादेव जानकर साहेबांना इथं आणलेलं आहे. मोठ्या प्रमाणावर धनगर समाजातल्या सगळ्या बांधवांची इच्छा होती की महादेवरावजी जानकर साहेबांनी यावं, थोडं प्रबोधन करावं, काही विषयांच्या बद्दल जे अपप्रचार होत होता त्याच्यावर त्यांनी स्पष्ट मत आपलं मांडावं. त्या पद्धतीनं साहेबांनी मत मांडलेलं आहे आणि त्याचा नक्की परिणाम येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्हाला बघायला मिळेल. मला खऱ्या अर्थानं एका गोष्टीचा आनंद आहे, ज्यांनी राज्याचं नेतृत्व केलं, जे थेट केंद्राच्या धोरणाविषयी बोलणं पसंत करत होते, त्यांना आज मलकापूरच्या उमेदवारांची निवड करणं असो किंवा गल्लीमध्ये फिरणं असो, प्रश्नाबद्दल बोलणं असो, त्यांना जमिनीवर आणण्याचं काम आम्ही या निवडणुकीच्या निमित्तानं केलेलं आहे. आणि निश्चित मलकापूरची जनता ही भारतीय जनता पक्षाचे सगळे उमेदवार निवडून देऊन काँग्रेसच्या जुलमी राजवटीचा अंत केल्याशिवाय राहणार नाही.
K M S news, आपलं कराड, आपला आवाज.